महाराष्ट्रीयन सण म्हटलं ना की पुरणपोळीशिवाय अपूर्ण असतात. नवीन वर्षामध्ये पहिला सण येणारा असतो तो मकर संक्रांतीचा आणि मकर संक्रांतीला गोडाचे सगळे पदार्थ बनवले जातात, कारण सुरुवातीचाच पहिला सण असतो. गोडाने सुरुवात केली, सगळ्यांचं तोंड गोड झाली की वर्षसुद्धा गोड जावो, त्यामागचा हा हेतू प्रत्येकाचाच असणार आहे. आज आपण मकर संक्रांतीविशेष परिपूर्ण अशी आपण इथे महाराष्ट्रीयन पुरणपोळीची एकदम साध्या सोप्यामध्ये पद्धतीमध्येच आपण पण मोजके जे आपल्या बेसिक आपल्या थाळीमध्ये असतात ते पदार्थ मात्र आज आपण इथे बनवणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. सगळ्यात पहिले इथे अर्धा किलो डाळ घेतलेली. आता तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार डाळीचं प्रमाण कमी जास्त करा. पाच दहा मिनटं पाण्यामध्ये डाळ पहिली भिजत ठेवा, म्हणजे पटकनी शिजली जाते आणि पुरणसुद्धा चांगलं मऊ होतं. नंतर न धुवून घ्या, कुकरमध्ये घालून घ्या, थोडीशी हळद टाका, तेल घाला आणि साधं पाणी तुम्ही इथे नॉर्मल पाणी घातलं तरी चालेल. पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपली डाळ शिजेपर्यंत आपण इथे कटाच्या आमटीची तयारी करून घेऊया. धने घेतले, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ, खसखस, फुटाणा डाळ आणि खडा मसाला घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस मी मिक्सरला पहिलाच बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे तो काय होतो पटकनी भाजतो आणि बारीक होतो. दोन टोमॅटो घेतलेले, आलं घेतलेले, हिरव्या मिरच्या, कोथिंबीरचे देठ पाठीमागचे मी इथे घेतलेले, कढीपत्ता लागणार आहे. एवढाच मसाला आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता कधी कधी काय होतं, सणाचे जे आपण नैवेद्यासाठी एखादी थाळी बनवत असेल किंवा नैवेद्य बनवत असेल तर शक्यतो कांदा लसूण आपण घालत नाही, म्हणून मी इथे कांदा लसूण घेतलेला नाही आहे. पण जर तुमच्याकडे चालत असेल तर कांदा लसूण तुम्ही इथे वापरू शकता. कोरडा मसाला पहिला जो खडा मसाला आहे म्हणजे धने, जिरे, खोबरं ते कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर शक्यतो मी कोरडा मसाला भाजताना अजिबात वापरत नाही, कारण तेल जर वापरलं किंवा भाजताना जर आपण तेल घातलं तर तितकेसे बारीक अशी त्याची पावडर होत नाही. ओला मसाला मात्र भाजताना परतून घेताना मात्र त्यामध्ये तेल आणि मीठ आवर्जून घालते, त्यामुळे मसाला व्यवस्थित ओला परतला जातो. मसाला गार झाला की सुरुवातीला जो कोरडा मसाला आहे तो वाटून घ्यायचा, अशा पद्धतीने तो बारीक होतो. आणि नंतर ओला जो मसाला आहे टोमॅटो, आलं, हिरवी मिरची ते ते यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी घाला आणि एकदम बारीक असं मसाला वाटून घ्या. आता मसाला इथे वाटून तयार झालेला आहे. आपली जी डाळ आहे तीसुद्धा शिजेपर्यंत आपण तडका देऊन घेणार आहे, कुकर आपला गार होईपर्यंत. सुरुवातीला दोन मोठ्या पळ्या तेल घातलं, जिरी मोहरी घातली आणि बेडगीचं लाल तिखट तेलामध्ये घालायचं आहे आणि लगेच वाटलेला मसाला यामध्ये घालायचा, म्हणजे बेडगीचं जे लाल तिखट घातले ना ते अजिबात करपत नाही. सुरुवातीला तेलात का घालायचं, कारण मग आमटीला कलर आणि तरी चांगली येते. नंतर ना बाकीचे मसाले जे बेसिक मसाले असतात आपण पातळ भाजीला वापरतो ते यामध्ये घालायचं. केलेलं वाटण घालून थोडंसं पाणी घालायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तोपर्यंत आमटीची तयारी करेपर्यंत आपली डाळसुद्धा इथे शिजली गेलेली आहे. चाळणी घ्यायची, चाळणीतून आपल्याला डाळ अशी येळून घ्यायची, म्हणजे पाणी जे आहे ते चांगलं ते चांगलं इथे निथळून घ्या. शक्यतो पुरणाचं पाणी चांगलं निथळून घ्या, म्हणजे पुरण पातळ अजिबात होत नाही. त्यानंतर ना पाणी आपण इथे वेळून घेतलेले आहे. मसालासुद्धा इथे तुम्ही बघू शकता तेल सुटेपर्यंत चांगला परतला गेलेला आहे, कलर मस्त आलेला आहे. नंतर ना डाळीचं पाणी यामध्ये घाला, थोडंसं नॉर्मल पाणी घाला, कोथिंबीर घाला आणि चवीप्रमाणे यामध्ये मीठ घाला. आमटीला चांगली खळखळून उकळी घ्या. उकळी आली की दहा पंधरा मिनटं बारीक गॅसवरती उकळती ठेवा, म्हणजे आमटीला मसाला चांगला शिजला जातो. आणि मग सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. इथे बघू शकता आमटीला तरी मस्त आलेली आहे, कलर छान आलेला आहे आणि छान घमघमाट असा वास सुटलेला आहे. आमटी बनवून तयार झालेली आहे. आता आपलं पुरण जे आपण वेळून घेतलं होतं कढईमध्ये घालून घ्या. आणि सगळ्यात पहिलं ना पुरण वाटायला जर तुम्हाला जास्त मेहनत घ्यायची नसेल तर पावभाजीचं जे मॅचर असतं ते घ्या, ते नसेल तर एखादा तांब्या घ्या आणि पुरण या पद्धतीने चांगलं हटून घ्या. जर तुम्हाला पुरण वाटायचं नसेल किंवा पुरण वाटताना तुम्हाला जास्त मेहनत घ्यायची नसेल तर ही स्टेप मात्र तुम्हाला इथे फॉलो करायची. साखर आणि गूळ इथे घालून घ्यायचं आहे, दोन्ही मी एकत्र घालते त्यामुळे पुरणपोळीची चव ना छान लागते. विलायची पावडर यामध्ये घाला, चिमूटभर मीठ घाला आणि हे सुद्धा पुरणामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्या. आता इथे तुम्ही बघू शकता अगदी वाटल्यासारखंच ते बारीक झालेलं आहे. आणि असं केल्यामुळे काय होतं, गूळ आणि साखर पटकनी विरघळली जाते, पुरण पटकनी सुकं होतं. आता इथे पुरण सुकं होईपर्यंत सारखं हलवत राहा, नाहीतर खाली करपलं की मग करपाट वास येतो पुरणाला. जर तुम्ही सारखं हलवणार असाल तर गॅस मोठा ठेवा. सारखं हलवत बसायला तुम्हाला तेवढंसं बाकीचं काम करायचं असेल तर गॅस मिडियम करा. पण इथे मी पटकन व्हावा, अगदी पाच सहा मिनिटात व्हावा म्हणून मी गॅस मोठा ठेवला आणि सारखे हलवते. तर इथे तुम्ही बघू शकताय छान पुरण सुक्कं झालेलं आहे आणि गार पण झालेलं आहे. आता असं कोमट असतानाच पुरण चाळणीतून वाटून घ्यायचं. माझ्याकडे चाळणी म्हणून चाळणीतून वाटून घेते. पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्रातून वाटून घ्या, पण चाळणीतून वाटलं की पुरण चांगलं असं मोकळं पडतं आणि मस्त असं पाणी वगैरे असं जास्त ओलसर होत नाही. एका ताटामध्ये या पद्धतीने आपल्याला पुरण काढून घ्यायचं आणि थोडा वेळ सुकायला ठेवा, म्हणजे कोरडं पडतं. आता मी इथे गव्हाचं पीठ वापरते पुरणपोळीसाठी, त्यामुळे शक्यतो मी ना बाकीची अर्धी तयारी होत आली की मग मी पुरण पीठ मळून घेते. पुरण बनवून झालं की मग मी पीठ मळत असते, कारण गव्हाचं पीठ जास्त वेळ मळून ठेवलं तर ते काळपट पडतं. आता कधी कधी काय होतं, गव्हाच्या पिठाची पोळी जर तुम्हाला व्यवस्थित येत नसेल किंवा खाताना वेगळी वाटत असेल तर थोडंसं त्यामध्ये ना मैदा घालायचा आणि मीठ घालून हलकं असं सैलसर मळून घ्या. सैलसर मळून घेतलं की यामध्ये तेल घाला आणि तेल लावून चांगलं मळा, जेणेकरून आता गव्हाचं पीठ असल्यामुळे इथे थोडंसं आपल्याला तेलाचा वापर जास्त करा आणि भिजायला ठेवा. साधारणतः पंधरा वीस मिनिट वीस मिनटं तरी जास्तीत जास्त वीस मिनटं पीठ भिजायला ठेवा. आता इथे आपण भाज्यांसाठी पीठ घेऊ खलून. तर इथे घेतलेलं आहे मी कोथिंबीर घेतली, हळद, हिंग घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, थोडंसं चिमूटभर सोडा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ घालून पीठ इथे खलून घ्यायचं. आता हे मी बटाट्याची भजी बनवण्यासाठी पीठ खलून घेते, त्यामुळे हे पीठ जास्त पातळ खलवायचं नाही आणि जास्तही घट्ट नाही. तर या पद्धतीने पीठ खलून घ्यायचं आहे. बटाट्याची साल काढून पाण्यामध्ये ठेवले होते, म्हणजे बटाट्याला थोडासा असा कडकपणा आला की पातळ अशी चकली आपल्याला याची सुरीने पाडता येते. शक्यतो लय जास्त पातळ पण नाही पाडायची आणि जाड पण नाही, तर अशी वाटलं पाहिजे की बटाटा भजी अशा चकल्या पाडून घ्यायच्या. स्वच्छ धुवून पाण्यामध्येच ठेवायच्या आपल्याला, जेव्हा करायला घ्यायच्या तेव्हा पाण्यातनं बाहेर काढायच्या. आता पुरणपोळीची नैवेद्याची थाळी म्हटलं की मेथीची भाजी आवर्जून केली जाते. तर इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, जिरी लागणार आहे आणि मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलं, जिरी घाला, हिरव्या मिरच्या घाला, परतून घ्या, डाळ घाला, एखादा मिनिट डाळ परतून घ्या आणि मग भाजी घालून घ्या, हलवून घ्या, चवीप्रमाणे मीठ घाला आणि झाकण ठेवून पाच सहा मिनटं भाजी वाफवून घ्या आणि त्यानंतर ना झाकण काढून घ्या. आता हिरव्या पालेभाज्या जेव्हा असतात ना त्या जास्त वेळ झाकण ठेवून अजिबात शिजवायच्या नसतात. मग काय होतं, पालेभाज्यांचा कलर जो आहे ना तो बदलला जातो आणि असं काळपट कलर दिसतो, म्हणून जास्त वेळ झाकण अजिबात ठेवू नका, पाणी सुकून द्या. इथे झाली आपली ही मेथीची भाजी बनवून तयार. मेथीची भाजी आवर्जून बनवायची नैवेद्याला, कारण मेथीच्या भाजीला खरंच खूप महत्त्व असतं. तर इथे आपली बनवून झालेली आहे. आता आपण भजी सगळ्यात शेवटी बनवून घेऊया. त्या अगोदर आपण थोड्याशा पुरणपोळ्या बनवून घेऊ. पुरण आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता इथे जर तुम्हाला असं वाटलं की गव्हाचं पीठ कधी कधी काय होतं, पाणी शोषून घेतं आणि ते जरासं असं राट बनतं. थोडंसं पाण्याचा हात लावायचा किंवा तेलाचा हात, पाणी आणि तेलाचा हात लावून चांगलं असं मळून घ्या, मऊ करून घ्या, जरासं पातळ करून घ्या आणि मग पुरणपोळी लाटायला घ्या. शक्यतो गव्हाचं पीठ जास्त राट मळू नका, नाहीतर पुरणपोळी मग कडक येते. उंडा बनवून घ्या. आता पीठ घेतले त्याच्या डब्बल म्हणजे तुम्हाला किती गुबगुबीत पाहिजे त्यानुसार पुरण चांगलं भरून घ्या. उंडा मात्र व्यवस्थित बंद करा. उंड्याचं जे तोंड आहे ना वरचं ते व्यवस्थित बंद करा, म्हणजे लाटताना वगैरे पुरणपोळी अजिबात फुटणार नाही आहे. आणि पुरणपोळी लाटताना शक्यतो तुम्हाला इथे मैद्याच्या पिठीचा वापर करायचा, म्हणजे पुरणपोळी पटकनी पुढे सरकते. आणि गव्हाच्या पिठाची असल्यामुळे ना पुरणपोळी पातळ लाटून घ्या. जितकी तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी लाटून घ्या. कडेने पहिली लाटा, मग मध्ये लाटा, म्हणजे पुरणपोळी अजिबात फुटणार नाही. आता ही गव्हाच्या पिठाची असू किंवा मैद्याच्या, पण पुरणपोळी भाजताना नेहमी गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती चांगली खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे तिला चव मस्त येते. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि शक्यतो तुम्हाला इथे पुरणपोळी पातळच लाटून घ्यायची, तेव्हा छान लागणार आहे. गव्हाच्या पिठाची जर पुरणपोळी असेल, जाड अजिबात लाटू नका, खायला चपातीसारखी लागेल, पिठाळ लागेल, त्यामुळे पातळ लाटा पुरणपोळी, कारण पातळसर अशी पुरणपोळी खायला खूप छान लागते. भरपूर असं तेल लावा आणि किंवा तूप लावा, तुम्हाला हवा तसं. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशा टम फुगतात ते, पातळ अशा नाजूक लाटून घेतलेल्या आहे आणि खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहे. तर इथे सुरुवातीला जेवढ्या लागते तेवढ्या इथे बनवून घेतलेल्या आहे. आता भजी बनवून घेऊया. पाटावरती ज्या चकल्या आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या काढून घ्या अशा, आणि वाटलं तर एखाद्या कॉटनच्या कपड्याने जरासा डीप करा, म्हणजे पाणी शोषून जाईल. आणि पिठात मळा, तेल चांगलं तापलेलं पाहिजे. बटाट्याची भजी बनवताना शक्यतो तेल चांगलं व्यवस्थित तापून घ्या, म्हणजे भजी चांगली टम फुगतात, एकमेकांना चिटकत नाही. दुसरी गोष्ट, तेलात जेवढी भजी बसतील तेवढीच भजी तेलामध्ये सोडा, म्हणजे काय होतं, भजी चांगली फुगतात, व्यवस्थित कुरकुरीतपणा येतो. आता इथे उलटी पालटी केली की दोन एक मिनटं काय करायचं आहे, गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती छान कुरकुरीतपणा येईपर्यंत, हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्या. तर इथे झाली आपली भजी तळून झालेली आहे. नेहमीप्रमाणे भात इथे मी शिजून घेतलेला आहे. शक्यतो ना माझ्याकडं आम्ही दुधाबरोबरच पुरणपोळी खातो, पण काही ठिकाणी खिरीबरोबर खातात, काही ठिकाणी गुळाचं गुळवणी पण बनवलं जातं, काही ठिकाणी आमटीबरोबर पण खाल्लं जातं. मी इथे दुधाची वाटी ठेवून घेतलेली आहे. छान भाजी, भजी, आमटी, गरमागरम पुरणपोळी, पापड घेतलेला आहे, लिंबू घेतलेले आहे. आणि अशी ही आपण मकर संक्रांती विशेष आपण इथे साधी सोपी पटकनी होणारी पुरणपोळी थाळी बनवून.